नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस आज बावीस ऑगस्ट रोजी पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात अति मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे दुपारी व सायंकाळी मुसळधार ते जोरदार पाऊस? त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील विविध जिल्ह्यांना मुसळधार ते जोरदार पाऊस आजही झोडपण्याची शक्यता आहे. आपण बघू शकतो की लातूर, उस्मानाबाद या परिसरात अति जोरदार, बीडला देखील मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला या परिसरात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर, अंकलूज या पट्ट्यात देखील जोरदार, सांगलीला देखील मुसळधार, पुण्याला देखील अति जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नगर तसेच जामखेड, करमाळा या परिसरात अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बीडला देखील मुसळधार ते जोरदार तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला, पुसद तसेच यवतमाळला देखील काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये मान्सून आजही त्या ठिकाणी सक्रिय राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण म्हणू शकतो की नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार, मालेगावला हलका ते मध्यम पाऊस आज राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की दुपारनंतर अनेक परिसरात त्या ठिकाणी पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे.